श्री स्वामी समर्थ मित्रांनो, अनेकदा आपण अंघोळनंतर काही गोष्टी करत असतो ज्याकडे आपण अनेकदा लक्षही देत नाही. पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार या तेरा चुका आहेत ज्यामुळे घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकतात, नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्ती आणि समृद्धीची हानी होते. स्नान केल्यानंतर अशी कामे केली तर देवी लक्ष्मीही त्या व्यक्तीवर कोपू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीतील धनहानी होण्याची शक्यता असते. तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. अंघोळ करणं हा तर प्रत्येकाच्याच रोजच्या रुटीनचा एक भाग असतो. प्रत्येकजणच आंघोळ करत असतो. आंघोळ केल्यानंतर व्यक्तीला फ्रेश वाटतं, ताजं तवानं वाटतं, व्यक्ती टापटीप आणि फ्रेश दिसतो. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करूनच कोणतेही काम करावं असं म्हटलं जातं. यातूनच आपल्याला मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळत असते. आंघोळ करण्याची योग्य पद्धत कोणती याबाबत खूपच कमी लोकांना माहीत असते. त्यामुळे आंघोळीनंतर या गोष्टींकडे आवर्जून लक्ष द्या, हे आवश्यक आहे. जर तुम्ही आंघोळीनंतर अशा चुका करत असाल तर त्याचे विपरीत परिणामही तुमच्या कुटुंबावर होऊ शकतात. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि सुख, समृद्धी, संपत्ती यांची हानी होते. म्हणूनच आंघोळ केल्यानंतर आपल्या हातून कळत नकळत अशा काही चुका घडत असतात. अशा चुका लवकरच बंद करा. वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये असे सांगितले जाते, या अशाच चुकांकडे दुर्लक्ष केल्याने आरोग्य आणि पैशासाठी अशा चुका हानिकारक ठरू शकतात. आज आपण व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की आंघोळ केल्यानंतर कोणती कामे जी आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नये. बाथरूममध्ये आंघोळ केल्यानंतर आपण कोणत्या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे ते जाणून घेऊया. एक, बाथरूम अशा प्रकारे सोडल्याने वास्तुदोष निर्माण होतो. वास्तूमध्ये केवळ घराच्याच दिशांचे नव्हे तर आपल्या दैनंदिन दिनचर्याशी संबंधित गोष्टींचाही उल्लेख केलेला आहे. आंघोळीचे विशेष महत्त्व दिले आहे. आंघोळ केल्यावर लोक बाथरूमला अस्वच्छ सोडतात असे अनेकदा पाहायला मिळते. शास्त्रामध्ये ही सवय अतिशय वाईट मानली जाते, कारण ती घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. एवढेच नाही तर आपल्यापैकी काही जण आहेत जे आंघोळ करताना इतरही खूप चुका करत असतात. बाथरूममध्ये घाण पाणी सोडू नये. काही लोक आंघोळीनंतर घाणेरडे साबणाचे पाणी बाथरूममध्ये तसेच सोडतात आणि बाहेर पडतात. ही सवय तुम्हाला गरीब करू शकते. बाथरूम जर ब्लॉक होत असेल किंवा त्यामध्ये पाणी साचत असेल तर लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या. अशा खराब पाणी साचल्याने त्या पाण्यामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या निगेटिव्हिटीमुळे घरात आजारपण, गरिबी, वादविवाद होत राहतात.
व या सर्व कारणांमुळे माणसाची प्रगती खुंटते. तीन. तुमच्या या सवयीमुळे राहू आणि केतू तुमच्यावर नाराज होऊ शकतात. राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव त्या लोकांवर होतो जे लोक स्वच्छ राहत नाहीत. अशा लोकांना शनीच्याही कोपाचा सामना करण्याची वेळ येते. एकाच वेळेस स्नान स्नानगृहात घाणेरडे पाणी सोडल्यास भगवान वरुण देवही कोपतात. तुमच्या या सवयीमुळे तुमच्या घरचे पैसे कमी होऊ लागतात. आपला राहू ग्रह चांगला राहण्यासाठी टॉयलेट व बाथरूम बुधवारच्या व रविवारच्या दिवशी स्वच्छ करावे. असं केल्याने आपला राहू ग्रह चांगला राहतो आणि आपली अडलेली सर्व कामं होऊ लागतात. तुटलेले केस बाथरूममध्ये सोडणे. काही लोकांची वाईट सवय असते की आंघोळ केल्यानंतर ते तुटलेले केस बाथरूममध्ये सोडतात. तुम्हाला ही अशी सवय असेल तर सुधारा, कारण असं केल्याने शनिदेव आणि मंगळग्रह क्रोधित होतात आणि तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात. आपल्या घरात असे करून नकारात्मक ऊर्जा देखील वाढते. ग्रहांच्या अशुभ प्रभावामुळे तुमच्या कामात अडथळे निर्माण होतात, कामं पूर्ण होत नाहीत आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही अनेक संघर्षांना सामोरे जावं लागू शकते. बाथरूममध्ये बादली नेहमी अशी ठेवा. काही लोकांना अशी सवय असते की अंघोळीनंतर उरलेले पाणी बादलीत असेच टाकून बाहेर पडतात, पण ही चूक सुधारा. बाथरूममधून बाहेर पडताना बादली परत भरून ठेवा. बादली रिकामी ठेवायची असेल तर ती उलटी ठेवा. रिकामी बादली सरळ ठेवली तर त्याच्यामध्ये नकारात्मक शक्ती साचून राहते. बाथरूममध्ये बादली रिकामी ठेवल्याने धनहानी होते व खूप पैसे दवाखान्यात वाया जातात. घरातील माणसे एका पाठोपाठ आजारी पडू लागतात. तुमच्या घरामध्ये या सर्व कारणांमुळे गरिबी यायला वेळ लागत नाही. जर तुम्ही आंघोळ करताना चप्पल घालत असाल तर तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. जर आंघोळ करताना चप्पल घातली असेल तर आंघोळीनंतर पुन्हा त्या पायांवर पाणी टाकू नका. असं केल्याने धनहानी होते, कारण हिंदू धर्मामध्ये शास्त्रानुसार स्नानाला अतिशय महत्त्व आहे. स्नानविधी कधीही चप्पल घालून करू नये. आंघोळ करून आल्यावर महिलांनी लगेच सिंदूर लावू नये. मुलींनी व माता भगिनींनी आंघोळ केल्यावर लगेच सिंदूर लावतात, पण असं करू नये, कारण असं मानलं जातं की या चुकांमुळे पतीचे आयुष्य कमी होते. किंवा मग केसातून पाणी ठिपकत असताना देखील भांगामध्ये सिंदूर भरू नये, कारण त्या ठिपक्यांबरोबर भरलेला सिंदूर खाली पडतो आणि अपमान होतो. आंघोळीनंतर लगेच नखे कापू नयेत. नखे दर मंगळवारीच कापावेत. यामुळे लक्ष्मी प्राप्तीचे योग बनतात. असे करणे शुभ मानले जाते. परंतु आंघोळ केल्यानंतर लगेच नखे कापल्याने आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. यामुळे आपला बुधग्रह खराब होतो. बाथरूममध्ये ओले कपडे तसेच सोडू नका. आंघोळ झाल्यानंतर बऱ्याच स्त्रिया कपडे धुण्याचा कंटाळा करतात आणि मग असे ओले कपडे खूप वेळासाठी बाथरूममध्येच पडून राहतात. ही सवय पूर्णपणे बंद करा. असं केल्याने सूर्यदेव तुमच्यावर कोपतात. तुमच्या राशीचा सूर्यग्रह कमजोर होतो. मग तुमच्या जीवनात आनंद, वैभव, प्राणप्रतिष्ठा, मान सन्मान याचा अभाव निर्माण होतो. बाथरूम उघडे ठेवू नका. याचा परिणाम घरच्या ऊर्जेवर होऊ शकतो आणि पैशाचे नुकसान होऊ शकते. अस्वच्छ पाण्यामुळे जंतुसंसर्ग होण्याची शक्यता वाढते. परिणामी घरात आजारपण येते व नकारात्मक शक्तीमुळे घरातील लोकांच्या मनस्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. आंघोळीचा योग्य नियम म्हणजे प्रथम पाय भिजवावेत, नंतर डोके ओले करण्यापूर्वी हळूहळू खांद्यापर्यंत भिजवावे. उच्च रक्तदाब, उच्च कोलेस्ट्रॉल आणि मायग्रेन असलेल्यांसाठी हीच पद्धत विशेषतः महत्त्वाची आहे, कारण अयोग्य आंघोळीमुळे स्ट्रोकचा धोका सुद्धा वाढू शकतो. प्रत्येक व्यक्तीने दिवसातून कमीत कमी दोन वेळा तरी आंघोळ करायला हवी. जर तुम्ही जास्त वेळ गर्दीच्या ठिकाणी थांबत असाल तर दोनदा आंघोळ नक्कीच करावी, अशी सवय लावा. यामुळे शरीर आणि मन दोन्हीही प्रसन्न राहतं आणि आपली योगशक्ती वाढते. निरगिलीचे तेल पाण्यामध्ये मिसळा. जर एखाद्या व्यक्तीला सर्दीचा त्रास होत असेल तर सुरुवातीच्या दोन आठवड्यात आंघोळीच्या पाण्यात एक चमचा निरगिलीचे तेल घालून या पाण्याने आंघोळ करा. यामुळे सर्दीचा त्रास कमी होईल. किंवा मग आंघोळीसाठी घेतलेले गरम पाणी तोंडामध्ये गच्च भरा, असं दोन तीन वेळा करा. यामुळे सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. आंघोळ करण्याची योग्य पद्धत. पूर्वीच्या काळात आंघोळीसाठी कोणत्याही शावरचा वापर केला जात नव्हता. आंघोळ करण्यासाठी पाण्यात उडी मारण्याची प्रथा होती. बदलत्या काळात आंघोळ करण्याची पद्धतही बदलली आहे. आंघोळ करताना शरीरावर आधी पाणी घातल्याने शरीरातील हीट डोक्यापर्यंत पोहोचते. सगळ्यात आधी डोक्यावरून थंड पाणी घेऊ शकता, मात्र गरम पाणी घेऊ नये, ज्यामुळे शरीराची हीट डोक्यावर येणार नाही.
थंड पाण्याने आंघोळ नेहमी करावी असं शास्त्रामध्ये देखील म्हटलं जातं, किंवा मग कोमट पाणी असावं. अशा पाण्याचा वापर करावा ज्याचे तापमान रूम टेम्परेचरपेक्षा कमी आहे. असं केल्याने रक्तवाहिन्या आणि आजूबाजूची जागा उघडली जाते. मात्र जास्त गरम पाण्याने आंघोळ केल्यास असे होत नाही, म्हणून नेहमी थंड किंवा कोमट पाण्याने आंघोळ करायला हवी. हिवाळ्याच्या दिवसात तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकता. गरम पाणी डायरेक्ट डोक्यावर ओतल्यावर डोळे कमजोर होतात व चष्मा लागतो. विवस्त्र आंघोळ करण्यास शास्त्रामध्ये निषिद्ध आहे. विवस्त्रपणे आंघोळ करणाऱ्याला शास्त्रात काय म्हटलं आहे? त्यावेळी श्रीकृष्णाच्या एका घटनेची आठवण करून देत म्हटलं जातं की गोपिका नदीवर विवस्त्र आंघोळ करत होत्या. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांचे कपडे चोरले होते. हे कपडे चोरल्यावर गोपिका फार हताश झाल्या. त्यांनी नटखट कृष्णाला आपले कपडे परत करण्यासाठी विनंती केली. गोपिकांनी खूप वेळ विनंती केल्यावर कृष्णाने त्यांचे कपडे परत केले होते. तसेच त्यावेळी भगवान कृष्णाने त्यांना या वागण्यातून बोध देत म्हटलं की कधीही आपण विवस्त्र होऊन आंघोळ करणे बंद केले पाहिजे. असं केल्याने आपण जलदेवता वरुण यांचा अपमान करतो. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी अथवा बंद खोलीमध्ये देखील विवस्त्र होऊन आंघोळ करू नये. यामुळे नकारात्मक शक्ती लवकर शरीरामध्ये प्रवेश करते. जर तुम्ही विवस्त्र अवस्थेत आंघोळ केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते, तुमची मानसिकता खालावते व नकारात्मक होऊ शकते. म्हणूनच नेहमी असा सल्ला दिला जातो की तुम्ही कपड्यांशिवाय आंघोळ केली तर ते तुमच्यासाठी चांगले राहत नाही. पितृदोष होऊ शकतो. गरूड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृ म्हणजे मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला असतात.
जर तुम्ही विवस्त्र स्नान केले तर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. असं स्नान केल्याने आपल्या पितरांचं समाधान मिळत नाही. त्यामुळे घरामध्ये पितृदोष निर्माण होतो आणि ते कपड्यांवरून पडणारे पाणी स्वीकारत असतात, म्हणून त्यांना समाधान मिळते. विना वस्त्र स्नान केल्याने पितरांचा कोप होतो, म्हणून मनुष्याचे तेज, बल, धन आणि सुख नष्ट होते. म्हणूनच कधीही विवस्त्र आंघोळ करू नये. पद्मपुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि विवस्त्र स्नान करणे म्हणजे पितरांसमोर कपड्यांशिवाय स्नान करणे मानले जाते. माता लक्ष्मी क्रोधित होते. शास्त्रात असा विश्वास आहे की जर कोणी विवस्त्र होऊन स्नान केले तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता असते.
तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. त्यामुळे आंघोळ करताना या गोष्टींची काळजी नक्की घ्या. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.